स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं विधिवत पूजन करण्यात आलं. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री गणेशोत्सवानिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती तथा श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते भक्तिभावानं श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर श्री गणरायाची मनोभावे आरती करण्यात आली. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं.
नखचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनादी केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव पावावे सर्वांनी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय मान कामना पूर्ती. जय देव जय.
याप्रसंगी सुनील धुळे, श्रेयस सपळे, राजकुमार मंदोली, हेमंत तोगावे, संगमेश खंडाळे आदींची उपस्थिती होती. यावेळी इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या हस्ते केदारनाथ उंबरजे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करताना यंदा चांगला पाऊस झाल्याबद्दल समाधान व्यक्त करून शेतकरी सुखी राहावा, युवकांना रोजगार मिळावा, युवा पिढी व्यसनमुक्त राहावी आणि सोलापूरची जनता सुखी, समाधानी, आनंदी राहावी अशी प्रार्थना श्री गणरायाच्या चरणी केली.
विशेष म्हणजे गणेशाच्या आगमनाच्या वेळी देखील पावसाची हजेरी फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे, जेणेकरून आपले सर्वांचे मायबाप जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मनामध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे पाणी असलं तरच सर्व पीक या ठिकाणी येऊ शकतात. ज्वारी असो, गहू असो, तांदूळ असो, कांदा असो, कारण <clears throat> आपल्या देशातून बाहेरच्या देशामध्ये आयात त्यांनी केला जातो. त्यामुळे आपल्यामध्ये शेतकरी सुखी तर जग सुखी असं एक ब्रीदवाक्य आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. मी आपल्या सर्व सोलापूरकरांच्या युवकांना देखील आता रोजगार मिळतील आणि रोजगार त्यांना मिळावा असं गणेश चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे गणेशाच्या ह्याच्यानं आशीर्वादाने बुद्धी चांगले देऊ आणि युवक मंडळी व्यसनमुक्त या ठिकाणी व्हावं, जेणेकरून आपल्या आईवडिलांचं सेवा असेल किंवा समाजाची सेवा असेल किंवा ज्या काही समाजामध्ये वावरतो त्या गोरगरीब लोकांचं देखील आपण सेवा या या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आपण सर्वजण करावं अशा प्रकारची विनंती करतो. परत एकदा सोलापूरकरांना आणि शेळगीकरांना सर्वांना गणेश चतुर्थीच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.
यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर काळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, दीपक सोमा, रविकांत बगले, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, राजू गायकवाड, राजेश कानडे, महेश उंडाळे, कृष्णा रेळेकर आदींची उपस्थिती होती.